गडी पुलावर तिथे अपघात झालेला होता, त्या संदर्भात काही उपाययोजना सुचवल्या आहेत?
नाही, रोड सुरक्षा समितीची बैठक आज झाली. मी केंद्रीय रोड सुरक्षा समितीचा जिल्ह्याचा अध्यक्ष मीच आहे. त्यामुळं कलेक्टर साहेब आहे, सचिव, तिथं आपण बैठक घेतली. बैठकीमध्ये तेवढ्या एकाच बाबतीत नाही, जेवढे ब्लॅक स्पॉट आहे, जेवढं काय आहे त्याच्याबरोबर प्रत्येक इंडिव्हिज्युअली चर्चा प्रत्येक विषयात झाली. पण गडीच्या बाबतीत तुम्ही स्पेसिफिक विषय जे विचारला तर गडीच्या बाबतीत तिथं जे आहे ती वन सायडेड, त्याला कसं करून एम्बँकमेंट वाढवून त्याला आपल्याला आणखी कशी हाईट वाढवता येईल आणि हाईट वाढवल्याच्या नंतर काय करता येईल अशा पद्धतीनं त्याचं नियोजन चालू आहे. आणि तसा अहवाल मी आरओकडं म्हणजे आरओ साहेब होते त्याला इथल्या महाराष्ट्राच्या आरओ लेवलला पाठवून आम्ही ते करून घेतो असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि येणाऱ्या लवकरच तो विषय मार्गी लावायचा कलेक्टर साहेबांनी आणि मला शब्द दिल्यामुळे मी ते लवकर मार्गी लावून घेतो.
धारूर घाटासाठी 171 कोटीचा निधी मंजूर आहे. आता ते काम कधीपर्यंत सुरू होईल आणि दररोज तिथं आता अपघात घडतात.
नाही, आता त्याचा DPR झाला, त्याची प्रमा झाली, त्याचं आता टेंडर लवकरात लवकर आम्ही करणार आहे. आणि टेंडर केल्याच्या नंतर एक 6 महिने तरी लागेल आणखी त्याला चालू व्हायला आणि पूर्ण व्हायला 2 वर्ष लागतील.
बीडच्या विनयभंग प्रकरणामध्ये आता राजकारण घुसल्याचं पाहायला मिळतंय, अनेक आरोप सुद्धा होतात या संदर्भात.
नाही, ज्याला राजकारण करायचं त्याला करू दे, मला त्या राजकारणावर काही बोलायचं नाहीये. पण मी पहिल्या दिवशी पण सांगितलं, जो कोण दोषी आहे, ज्या या मनोवृत्तीचा जो माणूस आहे त्याची मनोवृत्ती संपली पाहिजे. त्या हरामखोरांवर जी गोळी असली असेल त्याची कोणी असो त्यांना पूर्ण ठेचलंच पाहिजे. त्याला कायद्याप्रमाणे जी त्याच्यावर शिक्षा आहे ती शिक्षा त्याला दिली पाहिजे.
तुम्ही विशेष काय त्या प्रकरणामध्ये मागणी करणार?
नाही, मी विशेष जी आरोपीला जी जी शिक्षा झाली पाहिजे आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.